मित्रांनो, स्वागत आहे तुमचं घोडेगाव म्हैस बाजारात. नवनाथ भाऊ यांच्या वर्गात दावणीवर आलो आपण. नवनाथ भाऊ वैरागर यांच्या दावणीकडे आले. बघू शकता, त्यांच्या 2-3 दावणी आहेत त्यांच्या अंडरखाली. ते बघू शकता, आज भरपूर सारा माल विक्रीसाठी अवेलेबल आहे. तुम्ही वगैरे म्हशी बघू शकता, या सगळ्या हरियाणावरून आलेल्या भाकड म्हशी आहेत. नमस्कार नवनाथ भाऊ.
हो, नमस्कार.
दादा, किती म्हशी आहेत आज?
आज भरपूर म्हशी, जवळजवळ 30 ते 35 म्हशी.
आपल्या अंडर आहेत सगळ्या?
हो.
आता ही बाहेर काढली का?
हा, ही आता बाहेर काढली. एक नंबरची क्वालिटीची राणी.
क्वालिटीची राणी.
हो.
एकदम प्युअर मुर्रामध्ये. किती महिन्याची गाभण आहे?
ती जवळजवळ 5 साडेपाच.
5 साडेपाच. काय किंमत सांगितलेली बरं हिची?
किंमत सांगा 1 लाख रुपये.
1 लाख रुपये.
हो.
आता गिराईक चालू आहे, बघू शकता मित्रांनो.
म्हैस बी तशी आहे. म्हैस बी तशी आहे. दूध बी चालू आहे हा तिला.
हा का?
हो, दूध बी चालू आहे.
आता अजून आपल्याकडे सगळं शिल्लक आहे.
हा, हे का आता हवे येत नाही हव्या. या सगळ्या एक दावण आहे, एक दावण आहे.
ही एक दावण आहे मागची, बघू शकता. आता इकडे आम्हाला या दावणीची किंमत सांगा, चालतो अंदाज आहे एक फक्त.
नाही, आता अंदाज असे आता इथून इकडे म्हणजे सगळ्यात 60,000च्या आतल्या आहेत.
हा, मीडियम म्हशी आहेत बाहेर बाहेर केले.
मिडियम म्हशी. आणि बाकी सगळ्या मग 70, 72, 75 अशा.
70, 72, 75. आता या म्हशी बघू शकता तुम्ही, या सगळ्या हरियाणाच्या गाड्या आलेल्या आहेत आपल्या नवनाथ शेट वैरागर यांच्या दावणीवरती. ह्या काय रेंजच्या आहेत?
हा, मग घ्या 60, 62, 65,000 येईल.
हां, ह्या रेंजच्या म्हशी आहेत, त्या सगळ्या मीडियम माल आहे. आता ही किती महिन्याची गाभण आहे बरं ही समोरची?
ते 4, 4.25.
4 4.25ची. आता चेक केल्यानंतर गॅरंटेड असणार का?
हो, गॅरंटी एकदम गॅरंटी. ते नेमकं काय होतं, आम्ही जर समजा 4.5ची सांगितली, डॉक्टर तुम्हाला एक 4.25ची सांगेल किंवा 4.75ची सांगेल.
हां हां,
हा, कारण 8-15 दिवस मागं पुढे होतात गावामध्ये.
बरं, हिची काय किंमत राहील बरं?
तिच्या सांगायला 65 सांगायला.
65. हां, आता ही काढलेली ही.
हा, ही एक काळी बघा. दूध बी चालू आहे तिला.
हां हां, 1 लाख रुपये सांगितले होते फायनल.
ती जवळजवळ नाही, 1 लाखावरची तिकडे, ही वेगळी.
हां हां हां, हिचं काय सांगितले?
हा, तिचे 85.
85,000 रुपये.
हा, ती 5.5, 6ची.
किती गाप, किती महिन्याचा? बोलीत राहणार का सगळ्या?
हो, बोली तर राहणार आता. ते उठव तिला.
ही बघू शकताय, सगळ्या म्हशीचा लॉट त्यांच्या मार्फत विक्रीसाठी अवेलेबल आहे.
अजून काही इकडे झालेली नाहीत म्हशी काही.
एक पण विकलेलं नाही अजून.
नाही नाही, आज एवढं निघले फक्त ती.
तीन एवढं तीनच विक्री झालेल्या.
त्या बी मिडियम होत.
हां हां, ते काय रेंजने दिलेले आहेत?
हा, मोठी दिली ही 75.
हां,
हा, बाकी मग ही दिली 52ला आणि ही 48.
48ला. एकंदरीत हे कुठे दिलेले आहेत बरोबर?
हे आता संभाजीनगरचे होते शेतकरी.
त्यांना दिल्या.
हो,
किती किती महिन्याचं गाभण आहे?
आता त्या सगळ्या 4 महिन्याच्या पुढच्या होत्या.
4 महिन्याच्या पुढच्या.
हो,
तर बघू शकता, अशा प्रकारे त्यांच्याकडे भरपूर सारा लॉट विक्रीसाठी अवेलेबल आहे. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर आपल्या
गिराईक नव्हतं आज बाजारात, म्हणून बाजारात शांत आहे. म्हशी बिशी जादा पडेल एकदा म्हशी बी बघा तुम्ही, म्हशी किती आहे.
म्हशी बघा, या सगळ्या भाकड म्हशी नवनाथ भाऊच्या अंडर खाली विक्रीसाठी अवेलेबल आहेत. ते कंटिन्यू इथं असते. तर आता गेले गिरायकाकडे.
तर आपण आता नवनाथ भाऊकडून त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर घेऊया. म्हशी पाहा तुम्ही, याच क्वालिटीतल्या म्हशी सगळ्या विक्रीसाठी अवेलेबल असतात. तर नवनाथ भाऊ, कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
याला माझा मोबाईल नंबर आहे 8805133585.
माल इतर वारी पण अवेलेबल असतात?
हो, जर मध्ये जरी आली तरी भेटेल.
भेटून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही या म्हशी बघा संपूर्ण आणि इकडं पण ही पण दावण आहे. या पण दावणीच्या जवळजवळ 30 म्हशी त्यांच्याकडे आज विक्रीसाठी अवेलेबल आहेत. जर तुम्ही इतर वारी जरी आले तरी भेटून जातील. अशा प्रकारे ते व्यवहार करतात, मध्यस्थी असतात आणि एका म्हशी मागे ते 500 रुपये घेतात, पण सगळ्या गॅरंटी देतात, कारण ते प्रॉपर घोडेगावमधले आणि हे जे लोक आहेत ते बाहेरून येतात, त्यांच्या अंडर इथं विक्री केली जाते. बघू शकता, तुम्ही येऊन भाकड म्हशी खरेदी करू शकता.
4 महिने.
दूध है दोनों को एक के?
एक एक एक.
जाके 1,30,000 एक के ऐसे किलोंडी फोटो का बात अंग अंग वीडियो ना वो चेस की इसकी मौत है.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे सौदा चालतो नवनाथ भाऊच्या अंडर आहे. बा नवनाथ भाऊ तिथे उभे आहेत. आता हे गिराईक आले आणि ही म्हैस मागत आहेत.
नहीं, इतना फर्क थोड़ी नहीं है.
त्यांना म्हैस सोडून दाखव. ए अन्ना, ये देखो, म्हैस भी अच्छी है. एक एक नंबर का म्हैस. एक एक नंबर.